हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. होय, या वेळेला सुद्धा आपण काहीतरी नवीन खास घेऊन आलोय. खास तुमच्यासाठी tuzyasathi tuzyasang या मालिकेचे काही बिहाइंड the scenes. लग्नानंतरच पहिलं देवदर्शन, जिथे teja आणि vaidehi म्हणजेच तुमची लाडकी जोडी यांची नवीन सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. लग्नाच्या गडबडीनंतर अखेर teja आणि vaidehi दोघेही देवदर्शनासाठी गेलेले आहेत. आता तुम्हाला बिहाइंड the सीन्समध्ये समजतच असेल की teja किती आनंदात आहे. त्याच्या चेहऱ्यावरचं आपल्याला हसूच सांगतंय की ही नवीन सुरुवात त्याच्या नात्यासाठी काहीतरी खास आहे. पण दुसरीकडे बघितलं तर vaidehi थोडीशी घाबरलेली आहे. ती थोडी अस्वस्थ पण वाटतीये, कारण हे लग्न तिच्या इच्छेविरुद्ध झालंय. मनात अनेक प्रश्न आहेत आणि शंका देखील आहेत. अशामध्येच ती मंदिराच्या पायऱ्या चढत देवदर्शनाला पोहोचतीये. देवळात दोघांचं एकत्र स्वागत केलं जात आहे. गावातली मंडळी त्या दोघांचं स्वागत करतायत, त्यांना आशीर्वाद देत आहेत. एक नव्या नात्याचा धागा समाजाच्या आशीर्वादाने अधिक घट्ट होताना दिसतोय. पुजारी देखील त्यांना खास आशीर्वाद देत आहेत, त्यांच्याकडून पूजा करवून घेत आहेत, पूजा कशी करायची हे समजवतायत. teja आनंदाने सर्व विधी पार पाडतोय, पण वैदेहीच्या मनातला गोंधळ तिच्या एक्सप्रेशनवरून आपल्याला समजून येतोय. teja देवासमोर हात जोडून आपल्या आयुष्याच्या नव्या प्रवासासाठी प्रार्थना करतोय. vaidehi नकळत त्याच्यासोबत उभीच आहे. तिच्या डोळ्यात एक वेगळाच भाव दिसतोय. कधी भीती आहे तर कधी काही निश्चय नाहीये तिचा. गावकरी दोघांनाही शुभाशीर्वाद देतात. तुमचं आयुष्य सुखमय हो असं ते म्हणतायत. teja खूप खुश होतो तर vaidehi शांतपणे हसते आणि त्यांना नमस्कार करते. हा क्षण खरं तर तेजासाठी उत्साहाचा असला तर वैदेहीसाठी एक नवीन संघर्षाचं पान आहे. मित्रांनो, लग्नानंतरचं पहिलं देवदर्शन नेहमीच खास असतं, पण teja वैदेहीची ही कथा थोडी वेगळी आहे. एका बाजूला आनंद तर दुसऱ्या बाजूला दडलेला संघर्ष आहे. पुढं काय होणार, vaidehi तेजाला स्वीकारेल का, हे जाणून घेण्यासाठी सन मराठीवरील tuzyasathi tuzyasang ही मालिका तुम्हाला पाहायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन गोड अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.